नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आईस्क्रीम खायचं खूप मन झालेलं आहे. मम्मी, मला आईस्क्रीम खायची आहे.
पैसे नाही माझ्याकडे आईस्क्रीम खायला आणि एवढं गारव्याची आईस्क्रीम खायची बावळट.
खायची ना मला आईस्क्रीम.
नाही बाबा, आता पैसे नाही माझ्याकडं.
मला खायची आईस्क्रीम.
पैसे नाही माझ्याकडं.
तुझ्याकडे दरवेळेस पैसे नाही राहत. जेव्हा आईस्क्रीम मागते तेव्हाच बरं तुझ्याकडे पैसे नाही राहत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माझं खूप मन झालेलं आहे आईस्क्रीम खायचं. तर मित्रांनो, आता चालू आहे हिवाळा. तर हिवाळ्याचं तुम्हाला तर माहितीच आहे का मम्मी पप्पा पैसे नाही देणार, सर्दी होईल, खोकला होईल म्हणून मम्मी पप्पा पैसे नाही देणार. पण मित्रांनो, माझं आज खूपच मन झालं आईस्क्रीम खायचं. मला आईस्क्रीम खायची म्हणजे खायचीच आहे आज आईस्क्रीम. मी मम्मीचे एवढे पाया पडले, मम्मीसमोर एवढे बोलले मी मम्मीला, प्लीज मम्मी मला आईस्क्रीम खायची, प्लीज पैसे दे, पैसे दे. मम्मी जेव्हा मी आईस्क्रीम मागते ना मित्रांनो मम्मीकडं, तेव्हाच मम्मीकडं पैसे संपून जातात. तर मित्रांनो, माझ्या 600 पैशामध्ये 20 रुपये होते ना, तर मी ना हे 20 रुपये आरवला देते आणि आरवला आईस्क्रीम आणायला पाठवते पटकन. मस्त आईस्क्रीम खाऊ. तोंडाला पाणी सुटलं ना तुमच्या पण मित्रांनो. तर मित्रांनो, आता मी आरवला बोलवते आणि आरवला आईस्क्रीम आणायला सांगते. आरव! तर हे बघा मित्रांनो, आरव इथं आहे. आरव काय करतोय?
डिझाईन काढ राहिलो.
डिझाईन बघू, कशी डिझाईन?
आणि पाय.
याला काय डिझाईन म्हणते का? काय काढलंय हे मला काय कळून नाही राहिलं. ॲपल काढलंय का उलट? ट्री काढलंय, झाड काढलंय का? असं नाही काढायचं झाड.
हड्डिया हा.
हड्डी अशी राहते का?
तुला दाखवू का साधं सिंपल झाड? असं करायचं, असं काढायचं, असं केलं का झालं झाड.
अय आरव ऐक ना, अय अय आरव ऐक ना, तुला आईस्क्रीम खायची का?
आणि हड्डी झाली. हा, खायची खायची.
खायची ना? मम्मी पैसे नाही देऊ राहिली. माझ्याकडं 20 रुपये होते धर, माझ्याकडे 20 रुपये आहे, तर आपल्या दोघांना 10-10 वाले आईस्क्रीम घेऊन या.
10-10 वाली का 20 वाली एकच आणू?
नाही नाही, 10-10 वाले आईस्क्रीम घेऊन ये.
हो.
5-5 वाले असली तर 2च आण, 10-10 वाले असले तर 2 आण आणि 5-5 वाले तरी 2च आण. हां ऐक ना अरे, कोणते 10-10 वाले कोणते कोणते आईस्क्रीम भेटतात?
10 वाले मावा भेटती, चोकोबार भेटती, कोण भेटतो.
मावा भेटती, चोकोबार भेटती, कोण भेटतं का? आणि अजून?
माहित नाही एवढं मला, मी जात नाही ना दुकानात, पप्पाने तेव्हापासून मला.
ती रोजची आईस्क्रीम नाही का तू एकदा आणली होती ती रोज?
हा हा हा.
काय म्हणतात?
ते कोणच आणू ना.
मावा कुल्फी घेऊन या.
नाही, कोण.
काय?
कोण.
कोण खायचं का तुला?
हा, कोण खायचा. दोघांना दोन दहावाला कोण आणतो ना.
बरं, 10 10 दहावाले दोन कोण घेऊन ये. गपचूप जाईन पटक्याने हा, हळूच. मम्मी पप्पाला कळून नको देऊ का आपण आईस्क्रीम आणून खाल्ले.
ओके.
हां, जाय, हळूहळू जाय. सायकलीवर जातो का?
बाय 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 जातो.
अरे, दरवाजा उघडा आहे.
बाय जातो, बाय बाय बाय.
दरवाजा उघडा आहे. अरे, दरवाजा उघडा आहे ना पण. दरवाजा उघडा आहे. दरवाजा लाव, दरवाजा लाव आणि मग जाय.
कोणचा?
तो तिकडचा.
काढायला.
सायकलीवर जाय ना. अरे, जाय पटकन, पळ. मित्रांनो, मी आरवला पाठवलं आहे गावात आईस्क्रीम आणायसाठी गपचूप. आणि जर भाऊ मम्मीला कळालं ना तर आमची एवढी दोघांची एवढी डेंजर बँड वाजेल ना. फक्त आरवनी लवकर यायला पाहिजे. आरव जर लवकर आला नाही ना तर खेळ होऊन जाईल. प्लीज आरव, लवकर ये रे. मित्रांनो, तर अशी आम्ही प्लॅनिंग केली आहे आणि एवढी सगळं प्लॅनिंग करून मी आरवला आता फायनली पाठवलं आहे आईस्क्रीम आणायसाठी. तर मित्रांनो, हळूहळू बोलूया आपण. मित्रांनो, जर मम्मीला कळालं तर मम्मी आम्हाला बेल्टाने हाणील. जर मम्मीला कळालं ना आम्ही गपचूप आईस्क्रीम खाल्ली आहे तर आमची इतकी डेंजर बँड वाजेल ना. कधी येतो काय माहिती आरव. मी बाहेर जाऊन पाहते हा मित्रांनो, आरव आला का नाही. तर मित्रांनो, आरव किती कावाचा गेलाय, अजून आला नाही. कधी येतो आरव? मला खूप आईस्क्रीम खाऊशी झालेलं आहे. मी त्याला बाहेर जाऊन बघते आलाय का नाही. आपण बघूया मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, आरव आलेला आहे. आरव आला आहे आईस्क्रीम घेऊन. तोंडाला पाणी सुटलं माझ्या. आरव आईस्क्रीम घेऊन आलाय तर. आरव, हळू हळू चला, हळू, गपचित गपचित. आरव, दरवाजा, मम्मी बाहेर आली होती. आरव, हळू.
有人。
तर मित्रांनो, फायनली आरवने आईस्क्रीम आणले आहे आणि आता आम्ही आईस्क्रीम खाणार आहे. ये ये मजा करूया. ये ये. काय झालं?
मम्मी ना मम्मी मम्मी.
काय?
मम्मी ना तर.
ही आईस्क्रीम, अरे ही आईस्क्रीम आण. तू कोणच आणलं? आईस्क्रीम आणायला लावली होती तुला.
मला कोण आवडतो, कोणच आणला
बर, कोणतं कोण आहे?
त्या बाय. 20 रुपये अजून घेऊन झालं त्याचे 20 रुपये.
Chocolate chips cone.
Chocolate Chips cone.
Chips cone. तर हे बघा मित्रांनो, आता मी आईस्क्रीम खाणार आहे. है ना रे आरव? आपण किती दिवसापासून आईस्क्रीम खाल्ली नव्हती, आज खाऊ राहिलो आहे ना.
ऐक ना, फोटो काढायचा ना बरं का. तू फोटो काढला ना, मी लय मारेल तुला. फोटो नको काढू बरं का. फोटो काढला ना बरगत नाही, बेल्टा खाली जोडून काढीन पप्पा. आपली बँड वाजून बँड.
पप्पांनी जर फोटो पाहिले ना आपल्याला आईस्क्रीम खाताना, तर आपली बँड वाजेल. काय रे आरव?
आपला फोटो काढला.
आरवने तर आईस्क्रीम खायला सुरुवात पण केली. तर मित्रांनो, आता आम्ही आईस्क्रीम खातो. भेटूया उद्या. बाय.